हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, जगातील सर्वात मोठे चित्रपटगृह कुठे आहे? Option A Bharat, B Pakistan, C Japan, D Spain. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी स्पेन. स्पेन हे जगातील सर्वात मोठे चित्रपटगृह आहे. बेल्जियन किनोपोलिस ग्रुपच्या मालकीचे स्पेनमधील Kinopolis Madrid Ciudad de la Imagen megaplex हे जगातील सर्वात मोठे चित्रपटगृह आहे, ज्यामध्ये 25 स्क्रीन 9200 आसन क्षमता आहे, ज्यामध्ये 996 आसनांचा सभागृहाचा समावेश आहे. प्रश्न दुसरा आहे, भारतात सर्वात जास्त रेल्वे कोणत्या राज्यात आहे? Option A Kerala, B Uttar Pradesh, C Madhya Pradesh, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उत्तर प्रदेश. या राज्यात सर्वात जास्त रेल्वे आहे. देशातील सर्वात मोठे रेल्वे नेटवर्क उत्तर प्रदेशमध्ये आहे. तथापि भारतातील राज्यांमध्ये रेल्वेची घनता 6व्या क्रमांकावर आहे. राज्यात 9077.45 किलोमीटर लांबीचे रेल्वे नेटवर्क जे देशाच्या इतर भागांशी जोडले गेले आहे. प्रश्न तिसरा आहे, भारतात विमान पायलटचे वेतन किती असते? ऑप्शन ए 10 ते 15 हजार, बी 20 ते 40 हजार, सी 1 ते 2 लाख, डी 10 ते 20 लाख. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 1 ते 2 लाख. भारतातील कनिष्ठ सहवैमानिकांना सुरुवातीला 1 ते 2 लाख रुपये पगार मिळतो. जेव्हा ते मुख्य वैमानिक बनतात तेव्हा त्यांना 3 लाख रुपये पगार हा मिळू शकतो. शिवाय इतर कंपन्यांवरही तो पगार अवलंबून असतो. प्रश्न चौथा आहे, कोणत्या रंगाचे कपडे घातल्यावर माणसाला जास्त गरमी होते? ऑप्शन ए निळा, बी जांभळा, सी काळा, डी पांढरा.
उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी काळा. काळा आणि लाल रंग हे टाळावेत, कारण हे रंग सूर्यकिरणांना शोषून घेतात, त्यामुळे शरीरात उष्णता निर्माण होते. म्हणून गडद रंगाऐवजी गुलाबी, आकाशी, पांढरा हे रंग वापरणे योग्य आहेत आणि ते शोभूनही दिसतात. प्रश्न पाचवा आहे, मच्छर चावल्याने कोणता आजार होतो? Option A cancer, B dengue, C migraine, D TB. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी डेंग्यू. डेंग्यू हा आजार होतो. डेंग्यू हा रक्त शोषणाऱ्या डासांच्या माध्यमातून होणारा विषाणूजन्य आजार आहे. डेंग्यूची विषाणूंची लागण झालेल्या व्यक्तीला डास चावल्यावर हा विषाणू डासांमध्ये प्रवेश करतो. त्यानंतर जेव्हा संक्रमित डास दुसऱ्या व्यक्तीला चावतो तेव्हा विषाणू त्या व्यक्तीच्या रक्तप्रवाहात प्रवेश करतो आणि संसर्गास कारणीभूत ठरतो आणि अशाच प्रकारे डेंग्यूची लागण ही होते. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.